नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे विदर्भ स्पेशल खमंग कुरकुरीत खुसखुशीत असे मुगडाळीचे वडे. विदर्भामध्ये तुम्ही कोणत्याही छोट्या मोठ्या नाश्ता सेंटरवरती गेले तरी तुम्हाला अशा पद्धतीचे हे वडे खायला मिळतील. बऱ्याच ठिकाणी हे वडे बरबटीच्या डाळीपासून बनवण्यात येतात किंवा मुगाच्या डाळीपासून सुद्धा बनवले जातात. चला तर आज आपण हे वडे मुगडाळीपासून बनवूया. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, कारण यामध्ये आपण भरपूर अशा पालेभाज्या वापरलेल्या आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही रेसिपी आहे. बऱ्याचदा मुलं पालेभाज्या खात नाही, तर अशा वेळी आपण मुलांना जर अशा पद्धतीने हे वडे बनवून दिले तर मुलं आवडीने खातात. विदर्भ स्पेशल खमंग तसेच स्वादिष्ट असे मुगडाळीचे वडे कसे बनवतात हे पाहण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मुगडाळीचे वडे बनवण्यासाठी या ठिकाणी बघा एक मोठ्या आकाराचं पसरट असं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी एवढी भिजवून घेतलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ फक्त मी अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून छान अशी भिजवून घेतलेली आहे. अर्ध्या तासामध्ये मुगडाळ व्यवस्थित अशी भिजल्या जाते. आता हे वडे अगदी पौष्टिक असे बनण्यासाठी आपण यामध्ये भरपूर अशा पालेभाज्या घालून घेणार आहे. घेतलेल्या पालेभाज्या आपल्याला छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा मी बारीक चिरलेली 2 वाटी एवढी मेथी घेतलेली आहे, 1 वाटी पालक, पाव वाटी कोथिंबीर आणि एक छोट्या आकाराचा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. सगळे साहित्य आपल्याला या मुगडाळीमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा कसा बनवायचा याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे. तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आता सुरुवातीला घेतलेले सगळे साहित्य आपल्याला मुगडाळीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मावेल एवढं आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर थोडं थोडं करत यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. एकदम खूप जास्त यामध्ये बेसन न टाकता सुरुवातीला मी 1 वाटी एवढं बेसन यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि बेसन आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजूनही हे मिश्रण जे आहे ते मला पातळ वाटत असल्यामुळे यामध्ये मी परत अर्धी वाटी एवढं बेसन टाकलेलं आहे. तर या ठिकाणी मी टोटल 2 वाटी एवढ्या बेसनाचा वापर हे वडे बनवण्याकरिता केलेला आहे. बेसनाचा अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त जर बेसन या ठिकाणी वापरलं गेलं तर हे वडे पिठूर लागतात, त्यामुळे बेसनाचा वापर जो आहे तो अगदी बेताने करायचा आहे. आता हे पीठ मळत असताना आपल्याला यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर करायची आवश्यकता पडत नाही, कारण पालेभाज्यांमध्येच नैसर्गिकरित्या भरपूर असं पाणी असते आणि मुगडाळसुद्धा आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा मॉइश्चर असते. आता या ठिकाणी आपलं वडे बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला याचे वडे थापायला घ्यायचे आहेत.
वडे थापण्यासाठी या ठिकाणी बघा मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. त्या पिशवीला आपल्याला छान असं पाणी लावून घ्यायचं आहे. हाताला सुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेल्या मिश्रणामधून एक लिंबा एवढा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा गोळा आपल्याला पिशवीवरती ठेवून घ्यायचा आहे आणि हाताने छान अगदी पातळ असा हा वडा थापून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी पातळ असा वडा मी या ठिकाणी थापून घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा कढईमध्ये मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेलसुद्धा व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अलगद वडा आपल्याला सोडून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आणखी एक वडा थापून दाखवते. तर प्रत्येक वेळी हा वडा थापत असताना हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि प्लास्टिकच्या शीटवर आपण वडा थापून घेत आहे ती प्लास्टिकची शीटसुद्धा पाण्याने छान अशी पुसून घ्यायची, म्हणजे वडा जो आहे तो हाताला सुद्धा अजिबात चिटकणार नाही आणि या प्लास्टिकच्या शीटला सुद्धा अजिबात चिटकणार नाही. व्यवस्थित असा वडा थापला जातो. तर तुम्ही बघू शकता एक लिंबाच्या आकाराचा गोळा या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यापासून छान मस्त हाताने पातळसर असा वडा थापून घेतलेला आहे. प्लास्टिकच्या शीटवरून अलगद असा वडा हातावरती काढून घ्यायचा आहे आणि अगदी हळूवारपणे आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. एका वेळी जेवढे बसतील तेवढेच वडे आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहेत. तर या ठिकाणी मी 3 एवढे वडे एका वेळी टाकून घेतलेले आहेत. एका बाजूने छान हे वडे तळून झाल्यानंतर आपल्याला वडे पलटी करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी मस्त छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि तेलाचे संपूर्ण बुडबुडे कमी होईपर्यंत हे वडे आपल्याला मस्त छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेलाचे बुडबुडे संपूर्णपणे कमी झालेले आहेत. त्यानंतरच आपल्याला हे वडे तेलामधून काढून घ्यायचे आहेत. तर मस्त छान खरपूस असे हे वडे तळून झालेले आहेत. आता हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. वड्यांची पहिली बॅच छान मस्त अशी तळून झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता हे वडे किती छान मस्त सुंदर असे बनवून तयार झालेले आहेत. तर राहिलेल्या सगळ्या मिश्रणाचे वडे आपल्याला सारख्याच पद्धतीने थापून तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा मी दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा वडे तळायला तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. चला आता हे सुद्धा आपण सारख्याच पद्धतीने तळून घेऊयात. तर अगदी छान मस्त खमंग पौष्टिक आणि अगदी मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे हे आपले अजिबात सोडा किंवा इनोचा वापर न करता झटपट असे हे वडे बनवून तयार होतात. विदर्भामध्ये हे वडे कढीबरोबर खाल्ले जातात किंवा एखाद्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हे वडे खायला घेऊ शकता. टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा मुलं आवडीने हे वडे खातात. पण या ठिकाणी हे वडे एवढे छान मस्त खुसखुशीत आणि खमंग असे बनवून तयार झालेले आहेत की याबरोबर आपल्याला कोणतीही चटणी वगैरे घेण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. हे वडे बनवत असताना आपण फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा या ठिकाणी वापरलेला आहे. अजिबात कोणत्याही अतिरिक्त मसाल्यांचा यामध्ये वापर केलेला नाही आहे. हे वडे बनवत असताना तिखट किंवा पालेभाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तुम्हाला जर या ठिकाणी मेथी आवडत नसेल तर मेथी तुम्ही स्किप करू शकता. नुसतं पालक टाकून सुद्धा हे वडे खूप छान बनतात. तर मग आजची तुम्हाला माझी ही साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली विदर्भ स्पेशल मुगडाळीच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.
तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.